Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी काही घरगुती उपाय अवलंबवा आणि तुमचा मधुमेह कंट्रोलमध्ये ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर वन, फणसाच्या पानांचा रस प्रत्येक दिवशी सेवन करावा. नंबर दोन, लिंबाच्या कोवळ्या पानांचा रस सेवन केल्यास डायबिटीज कंट्रोलमध्ये राहतो. नंबर तीन, मधुमेह झालेल्या व्यक्तीने पथ्य पाळणे, योगा करणे, दररोज सकाळी फिरायला जाणे, शुद्ध हवा घेणे, गवतावर अनवाणी चालणे आदी गोष्टी केल्या तरीही मधुमेह नियंत्रणात राहतो. नंबर चार, दोन ग्रॅम दालचिनी चूर्ण आणि एक लवंग पाण्यात उकळून घ्या. पंधरा मिनिटांनंतर हे पाणी सेवन करा. प्रत्येक दिवशी सकाळी आणि संध्याकाळी हे सेवन करू शकता. नंबर पाच, फरसबी आणि पत्ताकोबीचा रस पिल्यानेही मधुमेह नियंत्रणात राहतो. नंबर सहा, तसेच भेंडीची भाजी बनवून खाल्ल्याने किंवा भेंडीला रात्री पाण्यात भिजवून सकाळी उठल्यावर ते पाणी पिल्याने मधुमेह कंट्रोलमध्ये राहतो. नंबर सात, बेलाच्या आणि सीताफळाच्या पानाचे चूर्ण करून प्रत्येक दिवशी मधुमेह असलेल्या व्यक्तीने घेतल्यास मधुमेह कंट्रोलमध्ये राहतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like करा, चॅनलला subscribe करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत Share करा. अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.